ऑपरेशन सिंदूर यशस्वी केल्याबद्दल व सीमेवर युद्ध करणाऱ्या भारतीय सैनिकांचा आत्मविश्वास व मनोबल वाढण्यासाठी उपमुख्यमंत्री शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार राज्यभरात तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्याप्रमाणे चांदिवली विधानसभा क्षेत्रामध्ये शिवसेना आमदार दिलीप लांडे यांच्या नेतृत्वाखाली रविवार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी तिरंगा रॅली काढण्यात आली. शिवसेना शाखा क्रमांक एकशे बासष्ट हॉटेल हॉलिडे येथून रॅली आरंभ करण्यात आली. आयोजक आमदार दिलीप मामा लांडे यांच्या नेतृत्वात काढण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीत चांदिवली विधानसभा क्षेत्रातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डीजेची धून आणि भारत माता की जयचा नारा सर्वत्र गुंजत होता.
आज एक देश देशभक्ती, देशावर असणारं प्रेम आणि देशासाठी लढणाऱ्या जवानांना सलाम करण्यासाठी, त्यांच्या चरणावरती आपली भक्ती ठेवण्यासाठी आणि संपूर्ण शक्ती आणि ताकद या हिंदुस्थानची आपल्या हिंदुस्थानमधील जवानांच्या बरोबर आहे, त्यांच्या कुटुंबियाबरोबर आहे हे दाखवण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, माझ्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार, त्यांच्या आशीर्वादाने चांदिवली विधानसभेमध्ये एक तिरंगा रॅली आपल्या देशावर असणारं प्रेम, आपल्या असणाऱ्या भावना व्यक्त करण्यासाठी सर्व देशवासियांना, सर्व चांदिवलीवासियांना एकत्र घेऊन या ठिकाणी आपल्या भावना, आपल्या श्रद्धा, आपली भक्ती या ठिकाणी ठेवण्यासाठी, एकजूट दाखवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने सर्व भाव या ठिकाणी चांदिवलीमधील सर्व जनता एका ताकदीने, एका जुटीने या ठिकाणी तिरंगा हातामध्ये घेऊन देशाबद्दल असणारा स्वाभिमान, देशाबद्दल असणारं प्रेम आणि आपली एकजूट हे या ठिकाणी दाखवलेले आहे. आज फक्त आपण देशाबद्दल बोलूया. राजकारणासाठी बोलण्यासाठी अनेक आपल्याकडं वेळ आहे, अनेक कार्यक्रम आहेत, अनेक निवडणुका येतील, त्याच्यावरती बोलूया. परंतु आज फक्त आणि फक्त देश आणि देशभक्ती याच्यावरतीच आपण बोलणार आहोत. हीच आपली एक ताकद आहे, हीच आपली एक शक्ती आहे, हीच आपली एक भक्ती आहे. एवढंच डोळ्यासमोर ठेवून हा तिरंगा या जगामध्ये सर्वात उंच असाच लहरत राहिला पाहिजे, असाच फडकत राहिला पाहिजे. अशीच भारताची, हिंदुस्थानची एकजूट, एक ताकद या ठिकाणी कायम राहावं एवढीच या ठिकाणी भारत मातेच्या चरणी नतमस्तक प्रार्थना करतो.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।